सोयाबीन आणि कापसाच्या बाजारभावांमध्ये सध्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण घडामोडी घडत आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील बदलामुळे यंदा मोठ्या आर्थिक निर्णयासाठी शेतकऱ्यांना सज्ज राहावे लागणार आहे. तज्ज्ञांच्या मते येणाऱ्या काळात सोयाबीन व कापसाचे भाव वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
नोव्हेंबर 2024मध्ये महाराष्ट्रात कापसाचे दर हमीभावापेक्षा कमी होते. आंतरराष्ट्रीय बाजारातील दर घसरणे आणि कापसाची आयात वाढणे हे यामागील मुख्य कारण आहे. डिसेंबर जानेवारीमध्ये मात्र कापसाचे दर प्रति क्विंटल 7,500 ते 7,800 रुपयापर्यंत वाढू शकतात, असा तज्ज्ञांचा अंदाज आहे. सोयाबीनच्या बाजारभावावर आंतरराष्ट्रीय घडामोडींचा प्रभाव असून सध्या दर 4,100 ते 4,500 रुपयांच्या दरम्यान स्थित आहेत. ही स्थिती काही काळ टिकेल असा अंदाज आहे. शेतकऱ्यांनी तज्ज्ञ सल्ल्याने उत्पादन विक्रीचे नियोजन केल्यास चांगले दर मिळण्याची शक्यता आहे. कापसाचे दर हमीभावापेक्षा कमी राहिल्यामुळे शेतकऱ्यांवर दबाव. डिसेंबर जानेवारीत कापसाचे दर प्रति क्विंटल 7,500 ते 7,800 रुपयापर्यंत वाढण्याची शक्यता. सोयाबीनचे दर सध्या 4,100 ते 4,500 रुपयादरम्यान स्थित. आंतरराष्ट्रीय बाजारातील बदलांचा देशांतर्गत बाजारावर परिणाम. तज्ज्ञ सल्ल्याने विक्री केल्यास शेतकऱ्यांना मिळू शकतो अधिक लाभ.
शेतकऱ्यासाठी येणाऱ्या काळात निर्णायक ठरणार आहे. बाजारातील स्थितीवर लक्ष ठेवा, तज्ज्ञांचा सल्ला घ्या आणि उत्पादन विक्रीचे नियोजन शहाणपणाने करा. अधिक माहितीसाठी सिटी न्यूज सोबत जुळत रहा.